ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका फार महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत.
हो, श्रीमाताजींच्या विचारांमधली ही संकल्पना आहे, अभीप्सेतील प्रामाणिकपणा.
बरोबर. आपल्याकडे अभीप्सेतील प्रामाणिकपणा यातून काही विचार आहेत आणि आज आपला उद्देश आहे की श्रीमाताजींच्या दृष्टीनं ही जी आपली ईश्वराप्रत ओढ असते, म्हणजे अभीप्सा, त्यात प्रामाणिकपणा म्हणजे नक्की काय हे जरा समजून घेऊया.
हं. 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 हो, नक्कीच. ही खूप खोलवरची गोष्ट आहे.
तर पहिला मुद्दा जो श्रीमाताजी मांडतात तो म्हणजे प्रामाणिक अभीप्सा जर हवी असेल तर आपल्या अस्तित्वाचे सगळे भाग, म्हणजे आपलं मन, आपल्या भावना, अगदी आपलं शरीरसुद्धा, हो, हे सगळं काही त्या एकाच ईश्वरी ओढीमध्ये एक एकवटलेलं पाहिजे, सुसंगत पाहिजे.
हं. सगळ्या जाणीवा. अगदी. म्हणजे असं नाही चालणार की आपल्यातला एक भाग म्हणतोय मला ईश्वर हवाय आणि दुसरा कुठला तरी भाग नकळत का होईना त्याला विरोध करतोय.
किंवा दुसरीकडेच ओढला जातोय.
बरोबर. ही एक वाक्यता, हा आतला संवाद खूप महत्वाचा आहे.
हो ना?
ही एकवाक्यता का महत्वाची? विचार करा, म्हणजे जर आतच दोन प्रवाह असतील, एक शक्ती ईश्वराकडे नेतेय आणि दुसरी
दुसरी आपल्याला जगात गुंतवून ठेवते किंवा आपल्यास लहान इच्छांमध्ये अडकवतीये.
अगदी. मग त्या ओढीमध्ये जोर कसा येणार? ती खरी तीव्र कशी असेल?
नाही होणार.
जणू काही आपण दोन्ही दिशांना खेचले जातोय. त्यामुळे काय म्हणतात त्याला, संपूर्ण अस्तित्वाची संमती आणि सहभाग हवा त्या एकाच ध्येयासाठी.
हम्म.
तेव्हाच ती अभीप्सा प्रामाणिक म्हणता येईल.
बरोबर. हा आतला संघर्ष थांबायला हवा.
अगदी. तो थांबल्याशिवाय खरी ताकद येत नाही.
म्हणजे हा झाला आंतरिक सुसंवादाचा मुद्दा, प्रामाणिकपणाचा पाया.
हो.
आणि यानंतर येतो दुसरा, मला वाटतं तितकाच महत्वाचा मुद्दा, तो म्हणजे हेतूच्या शुद्धतेचा.
हो, तो तर खूपच महत्वाचा आहे.
श्रीमाताजी इथे अगदी स्पष्ट सांगतात की प्रामाणिक अभीप्सा म्हणजे केवळ आणि केवळ ईश्वरासाठीच ईश्वराची ओढ असणं. म्हणजे ही जी आपली तळमळ आहे ती कशासाठी, तर प्रसिद्धी मिळवण्यासाठी नाही, कोणती तरी शक्ती मिळवण्यासाठी नाही, किंवा अगदी इतरांवर प्रभाव टाकून, काय म्हणतात त्याला, स्वतःच्या अहंकाराचं समाधान करण्यासाठी नसावी.
हं. मान मिळवण्यासाठी नाही, हं. अगदी.
आणि ही गोष्ट वाटते तितकी सरळ नाहीये.
नाहीच.
कारण अहंकाराचे खेळ खूप अम, सूक्ष्म असतात, आपल्याला कळतही नाही कधी कधी.
बरोबर.
आपल्याला वाटतं की आपण किती निष्ठेनं ईश्वरासाठी झटतोय, पण नकळतपणे त्यात मी किती चांगला साधक आहे हे दाखवण्याची इच्छा असू शकते.
हो, किंवा इतरांपेक्षा मी कसा वेगळा आहे हे दाखवण्याची वृत्ती.
बरोबर. किंवा मग आध्यात्मिक अनुभव मिळावेत म्हणजे इतरांना सांगता येतील अशी लालसा.
हो, हे सगळं मिसळलेलं असू शकतं.
हं. श्रीमाताजींच्या मते हा प्रामाणिकपणा नाही. खरी ओढ, खरी अभीप्सा तेव्हाच असते जेव्हा साधनेतून काय मिळेल, म्हणजे फळाची अजिबात अपेक्षा नसते.
काहीच नाही.
फक्त आणि फक्त त्या ईश्वरी चेतनेशी एकरूप होण्याची तीव्र इच्छा असते.
हं.
बाकी सगळं, प्रसिद्धी, शक्ती, मान, हे सगळं अगदी गौण वाटायला लागतं.
म्हणजे हेतूमध्ये अजिबात भेसळ नको, एकदम शुद्ध.
हो.
जणू काही आपण एका आरशासमोर उभे आहोत आणि स्वतःलाच प्रश्न विचारतोय, माझी ही ओढ नेमकी कशासाठी आहे?
बरोबर.
आणि त्याचं उत्तर फक्त ईश्वरासाठी असं यायला हवं.
अगदी.
मला वाटतं हे दोन्ही मुद्दे, अस्तित्वाची एकवाक्यता आणि हेतूची शुद्धता, हे एकमेकांशी खूप जोडलेले आहेत, नाही का?
नक्कीच जोडलेले आहेत. किंबहुना असं म्हणता येईल की जर हेतू शुद्ध नसेल, म्हणजे जर आपल्या इच्छांमध्ये इतर गोष्टींची भेसळ असेल, तर अस्तित्वात एकवाक्यता येणं जवळजवळ अशक्य होऊन जातं.
हं. हो, कारण त्या इतर इच्छाच आपल्या वेगवेगळ्या भागांना, वेगवेगळ्या दिशांना खेचणार.
बरोबर. मनाला वाटेल ईश्वराकडे जावं, पण भावनांना जगाची ओढ लागेल, शरीराला आराम हवा असेल.
ही ओढाताण सुरूच राहील.
हो. आणि ही ओढाताण तेव्हाच थांबते जेव्हा हेतू पूर्णपणे शुद्ध होतो. फक्त ईश्वर हेच लक्ष उरतं.
तेव्हाच खरी एकाग्रता साधते.
अगदी. त्यामुळे अस्तित्वाची एकात्मता साधायची असेल तर हेतूची शुद्धता ही पहिली पायरी आहे किंवा अनिवार्य आहे असं म्हणूया.
पण हे एकदम साधणारं नाहीये अर्थात.
नाही नाही, हा एक सततचा प्रयत्न आहे, सतत जागरूक राहण्याचा प्रवास आहे.
आजच्या आपल्या या चर्चेतून श्रीमाताजींच्या विचारानुसार अभीप्सेतील प्रामाणिकपणाचे दोन मुख्य पैलू आपण पाहिले.
हं.
पहिला म्हणजे आपलं संपूर्ण अस्तित्व, मन, भावना, शरीर या सगळ्यांनी मिळून एकमुखाने एकत्रितपणे ईश्वराकडे वळणं.
कोणतीही आंतरिक ओढाताण किंवा विरोध न ठेवता.
आणि दुसरा पैलू म्हणजे ही जी ओढ आहे ती केवळ आणि केवळ ईश्वरासाठीच असणं.
हो, इतर कुठल्याही लौकिक किंवा वैयक्तिक लाभासाठी नाही. म्हणजे प्रसिद्धी, प्रतिष्ठा, शक्ती किंवा अहंकाराचा समाधान या सगळ्यांसाठी नव्हे.
बरोबर.
आणि हे सगळं ऐकल्यावर किंवा समजून घेतल्यावर एक महत्वाचा प्रश्न मनात येतो की ठीक आहे, प्रामाणिक अभिप्सेतेसाठी अशी आंतरिक एकरूपता आणि हेतूची निर्भेळ शुद्धता आवश्यक आहे.
काय? हम्म.
पण मग पण आपल्या रोजच्या जगण्यात जिथे आपल्या आतच इतके परस्पर विरोधी इच्छा असतात, सवयींचे इतके दबाव असतात, बाहेरच्या जगाची आकर्षणं असतात,
हां. या सगळ्याशी झगडत असताना.
हो, या सगळ्या गोंधळात ही एकरूपता आणि शुद्धता प्रत्यक्षात कशी आणायची, कशी जोपासायची, हा विचार प्रत्येकाने करायला हवा असं मला वाटतं.
अगदी. हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.